महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अखेर प्रतीक्षा संपली. अंगणवाडी सेविका मदतनीस 4 एप्रिल खास ब्रेकिंग न्यूज पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. निवडीनंतर सोयगाव तालुक्यातील 17 अंगणवाडी सेविका मदतनीस रुजू. अर्जाची पारदर्शक तपासणी, यादी प्रसिद्ध. सोयगाव अर्जाची पारदर्शकपणे तपासणी केल्यानंतर महिला व बालकल्याण प्रकल्प कार्यालयाच्या वतीने रिक्त असलेल्या तालुक्यातील 17 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महिला उमेदवाराची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात आली. त्यानंतर मंगळवारी सर्व गावात अंगणवाडी सेविका व मदतनीस रुजू झाले आहेत. 5 फेब्रुवारी ते 20 मार्च दरम्यान तालुक्यात रिक्त असलेल्या 17 अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी 12वी उत्तीर्ण झालेल्या महिलांकडून अर्ज मागवण्यात आले होते. त्यानंतर अर्जाची पारदर्शकरित्या तपासणी करून अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली. यात धाप, रवाळा, सावळा दाभार, दस्तापूर, सावंतवाडी, किनवी, हनुमंतखेडा, गलवाडा, फरदापूर येथील प्रत्येकी एक मदतनीस तर निंबायत, तिखी, पोहरी, बुद्रुक, वनगाव, माळेगाव, नांदा, तांडा येथील प्रत्येकी एक अंगणवाडी सेविकाचे पद भरण्यात आले आहे. मात्र काळदरी येथील मदतनीस पदासाठी एकही पात्र महिलेचा अर्ज आलेला नाही, त्यामुळे येथील पद रिक्त राहील. असेच नवनवीन अपडेटसाठी महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करण्यास.